सर्वप्रथम हा व्हिडिओ का पूर्ण बघायचा आहे हे जाणून घेऊया. या व्हिडिओमध्ये प्रधानमंत्री खरीप पीक विमा मुदतवाढ का झाली आहे आणि कधीपर्यंत झाली आहे हे जाणून घ्या. ही बातमी स्वतः धनंजय मुंडे यांनी दिली आहे. ते काय म्हणाले हे सविस्तर पहा, म्हणजे तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर या व्हिडिओमध्ये सुटतील. चला आपण या व्हिडिओला सुरू करूया. प्रधानमंत्री खरीप पीक विम्याची मुदतवाढ करण्यात आली आहे. पीक विम्याची अंतिम तारीख एकतीस जुलै ठेवण्यात आली होती, मात्र आता चौदा दिवसांची मुदतवाढ करण्यात आली आहे. ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा भरायचा राहिला होता त्या शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. नैसर्गिक आपत्ती, कीड आणि रोगांसारख्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये लागवड ते काढणी पश्चात पिकांचे नुकसान टाळण्यासाठी तसेच शेतकऱ्यांचे आर्थिक स्थैर्य राखण्यासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना शेतकऱ्यांसाठी ही एक वरदान ठरत आहे. मित्रांनो, कर्जदार, बिगर कर्जदार किंवा भाडेतत्वावर शेती करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक रुपया नाममात्र दरात पीक विमा काढता येतो. पीक विम्या विमा काढण्याची शेवटची तारीख एकतीस जुलै होती, मात्र आता चौदा ऑगस्टपर्यंत मुदतवाढ करण्यात आली आहे. राज्यात काही भागात अतिशय कमी पाऊस झाला असून पीक पेरणीचे प्रमाण अत्यल्प आहे. दुबार पेरणीचे संकट निर्माण झाल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. उशिरा पेरणी केल्यानंतर पीक विमा योजनेत शेतकऱ्यांचा सहभागी होणार नसल्याने प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांना सहभागी होण्यासाठी पंधरा दिवसांची मुदतवाढ मिळावी अशी मागणी शेतकरी करत होते. त्यावर धनंजय मुंडे यांनी ट्विटरवर ट्विटद्वारे ही बातमी सर्वांना सांगितली आहे की या खरीप हंगामात शेतकरी बांधवांनी एक रुपयात पीक विमा भरण्यास उत्तम प्रतिसाद दिला असून आत्तापर्यंत दीड कोटीपेक्षा अधिक शेतकऱ्यांनी विमा अर्ज भरले आहेत. तांत्रिक कारणामुळे कोणत्याही शेतकऱ्याचा विमा भरणे मागे राहू नये यासाठी ऑनलाईन विमा अर्ज करण्यासाठी पण चौदा दिवसांची मुदतवाढ देण्यात आली आहे. शेतकरी कामात प्रचंड व्यस्त असतात. यासोबतच राज्यातील ग्रामीण भागात इंटरनेटची समस्याही खूप असते. सर्व्हर सतत डा डाऊन राहत असल्यामुळे शेतकऱ्यांनी शेतीचे कामे सोडून पीक विमा भरण्यासाठी जावं लागतं. त्यामुळे ही मुदतवाढ करण्यात आली आहे असं धनंजय मुंडे यांनी सांगितलं आहे. शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पीक विमा संरक्षण मिळण्यासाठी त्यांनी संबंधित बँक किंवा आपले सरकार सेवा केंद्र म्हणजे तुमच्या गावातील सेतू असेल यांच्यामार्फत तुम्ही पीक विमा अर्ज करू शकतात. कर्जदार शेतकऱ्यांना कर्ज मंजूर करणाऱ्या बँकेमार्फत योजनेत सहभागी होण्यासाठी विहित नमुन्यातील अर्ज देणे आवश्यक आहे. कर्जदार योजनेत सहभागी होण्यास इच्छुक नसल्यास तसे त्यांनी विहित मुदतीत बँकेला लेखी कळवणे देखील आवश्यक आहे. ही गोष्ट ही लक्षात घ्या मित्रांनो. पीक विम्याच्या प्रधानमंत्री पीक विमा या योजनेमागील उद्दिष्ट जाणून घ्या. शेतकऱ्यांच्या पिकांचे अतिवृष्टी, गारपीट, चक्रीवादळ, दुष्काळ, अवकाळी पाऊस किंवा रोगराईमुळे किंवा इतर नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान होते आणि हातातोंडाशी आलेला घास त्यांच्यापासून दूर जातो. तर या नुकसानीसाठी आर्थिक सहाय्य करणे हा या पक प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या मागचा मुख्य उद्देश आहे. शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाल्यास त्यांना आर्थिक सहाय्य उपलब्ध व्हावे या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली आहे. शेताचे नुकसान झाल्यावर शेतकरी आत्महत्या करतात, त्यापासून बचाव करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना शेतीसाठी प्रोत्साहित करणे हा या योजनेमागील मुख्य उद्देश आहे. तर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती कशी वाटली आहे मित्रांनो, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.